Affirmations to improve public speaking confidence. माझा माझ्या बोलण्याच्या कौशल्यावर पूर्ण विश्वास आहे. माझा माझ्या बोलण्याच्या कौशल्यावर पूर्ण विश्वास आहे. मी आत्मविश्वासाने आणि स्पष्ट बोलू शकते. मी आत्मविश्वासाने आणि स्पष्ट बोलू शकते. मी माझ्या प्रेक्षकांशी सहज संवाद साधते. मी माझ्या प्रेक्षकांशी सहज संवाद साधते. मी स्टेजवर स्वतःला पूर्णतः व्यक्त करण्यास सक्षम आहे. मी स्टेजवर स्वतःला पूर्णतः व्यक्त करण्यास सक्षम आहे. माझा आवाज प्रभावी आणि सशक्त आहे. माझा आवाज प्रभावी आणि सशक्त आहे. माझ्या बोलण्यामुळे लोकांना आनंद आणि प्रेरणा मिळते. माझ्या बोलण्यामुळे लोकांना आनंद आणि प्रेरणा मिळते. मी बोलण्यासाठी उत्तम तयारी केली आहे आणि ती यशस्वी होणार आहे. मी बोलण्यासाठी उत्तम तयारी केली आहे आणि ती यशस्वी होणार आहे. मी स्टेजवर माझी उपस्थिती पूर्ण आत्मविश्वासाने ठेवते. मी स्टेजवर माझी उपस्थिती पूर्ण आत्मविश्वासाने ठेवते. मी माझ्या चुकांमधून शिकते आणि त्यांना सुधारते. मी माझ्या चुकांमधून शिकते आणि त्यांना सुधारते. मी माझ्या विचारांना व्यवस्थितपणे व्यक्त करण्यासाठी सक्षम आहे. मी माझ्या विचारांना व्यवस्थितपणे व्यक्त करण्यासाठी सक्षम आहे. मी प्रेक्षकांना माझ्या बोलण्याने प्रेरित करण्याचं काम करते. मी प्रेक्षकांना माझ्या बोलण्याने प्रेरित करण्याचं काम करते. माझं प्रत्येक भाषण माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी एक यशस्वी अनुभव आहे. माझं प्रत्येक भाषण माझ्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी एक यशस्वी अनुभव आहे. मी प्रेक्षकांच्या प्रतिसादांना सकारात्मकतेने स्वीकारते. मी प्रेक्षकांच्या प्रतिसादांना सकारात्मकतेने स्वीकारते. माझं बोलणं स्पष्ट, आत्मविश्वासपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. माझं बोलणं स्पष्ट, आत्मविश्वासपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. दिवसेंदिवस स्टेजवर बोलण्याचा माझा आत्मविश्वास वाढत आहे. दिवसेंदिवस स्टेजवर बोलण्याचा माझा आत्मविश्वास वाढत आहे.